City News, वसा जनसेवेचा.
गेल्या काही वर्षांमध्ये विविध प्रकारच्या अनियमितता, गैरव्यवहार, भ्रष्टाचार या प्रकरणी बऱ्याच बँकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार, गैरव्यवहार, अनियमितता आणि नियमांची पायमल्ली हे सर्व काही होऊन देखील जिजाऊ कमर्शियल बँक अमरावती या बँकेवर अद्यापही कोणतीच कारवाई नाही. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेवर एवढी मेहर नजर कशासाठी, असा प्रश्न या निमित्ताने अनेक जण उपस्थित करीत आहेत. बहुजनांच्या हितासाठी एक वित्तीय संस्था स्थापन करीत असल्याच्या गोंडस नावाखाली जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना करण्यात आली होती. मात्र या बँकेची स्थापना होत असतानापासूनच यामध्ये एक प्रकारे गैरव्यवहारांची मालिका सुरू झाली होती. त्याचे मुख्य कारण म्हणजे या बँकेच्या संचालक मंडळातील बरेच जण हे त्यावेळी सरकारी नोकरीत असून देखील त्यांनी स्वतःला बेरोजगार असल्याचे भासवले. त्यावेळी ते ज्या सरकारी विभागात कार्यरत होते त्याच विभागातील आपल्या अधिकाऱ्यांची दिशाभूल केली. एवढीच नाही तर त्यांनी त्यावेळी काही ठिकाणी खोटी प्रतिज्ञापत्रे देखील सादर केली. उपनिबंधक प्रशासनाच्याही त्यावेळी दिशाभूल करण्यात आली. विद्यमान अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे हे जलसंपदा विभागात अभियंता म्हणून अनेक वर्षे कार्यरत होते. सरकारी नोकरीत असून देखील आणि अशा प्रकारे बँकेचे संचालकपद स्वीकारणे नियमानुसार नसतानाही त्यांच्यावर जलसंपदा विभागाच्या वतीने आजवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. अविनाश अंबादास कोठाळे यांनी अनेक वर्षे जलसंपदा विभागात नोकरी केली. एवढेच नव्हे तर सेवानिवृत्त देखील झाले, परंतु तरीही जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची कोणतीही दखल घेतली नाही. हा संपूर्ण प्रकार कमी होता की काय म्हणून अविनाश कोठाळे व त्यांच्या काही संचालकांनी जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेत अनिर्बंधपणे भ्रष्टाचार केला. सहकार विभाग असो किंवा रिझर्व्ह बँक असो, कोणाचेही नियम त्यांनी पाळले नाहीत. बँकेत कोट्यवधी रुपयांचे आर्थिक गैरव्यवहार केले, हजारो नियमबाह्य व्यवहार केले, बेकायदेशीर कर्ज वाटप, बेकायदेशीर कर्जमाफी, व्याजमाफी केली, नियमबाह्य पद्धतीने ATM सुरू केले, बँकेच्या प्रोसिडिंग बुकात मोठ्या प्रमाणात खाडाखोड केली. अनेक प्रकारचे गैरव्यवहार केल्यानंतरही आजवर जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती या संस्थेवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील विविध बँकांमधील गैरव्यवहार उघडकीस आलेत. त्यामुळे रिझर्व्ह बँक असो किंवा सहकार खाते यांच्याकडून या बँकांवर कारवाई करण्यात आल्या. अनियमितता केल्याबद्दल नुकतीच अभ्युदय बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमला. रिझर्व्ह बँकेने आजवर ज्या बँकांवर कारवाया केल्या त्यापेक्षाही भयंकर गैरप्रकार हे जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावतीत झालेले आहेत. परंतु सहकार विभाग किंवा रिझर्व्ह बँकेने या संदर्भात कोणतीही कारवाई केली नाही. एवढेच नव्हे तर एवढी मोठी दिशाभूल करून देखील जलसंपदा विभागाकडूनही कोठाळे व त्यांच्या सहकाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे या भ्रष्टाचाराच्या व्याप्तीची कल्पना येऊ शकेल. नुकतीच बँकेची कलम 89 अंतर्गत चौकशी करण्यात आली. या चौकशीत बँकेच्या कामकाजाबाबत अत्यंत गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. त्याच रिपोर्टरच्या आधारावर सध्या बँकेची आणखी एक चौकशी होऊ घातली आहे.
असे असताना महाभ्रष्टाचारी अविनाश अंबादास कोठाळे व त्यांचे काही लुटारू संचालक हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या माध्यमातून बँकेवर कब्जा प्राप्त करू इच्छित आहेत. पुन्हा या महाभ्रष्टाचाऱ्यांच्या बँकेवर कब्जा झाल्यास बँकेला कोणीही वाचवू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उपनिबंधक कार्यालय असो की सहकार विभाग यांच्याकडून याबाबत तातडीच्या उपाययोजना जरुरी आहेत. तसेच जलसंपदा विभागातील ज्या अधिकाऱ्यांनी सातत्याने कोठाळे व त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्या दोषी अधिकाऱ्यांवरही कारवाईची आवश्यकता आहे. सध्या ही बँक वाचवण्यासाठी तसेच बँकेत गैरव्यवहार करणाऱ्यांच्या विरोधात हिवाळी अधिवेशनावर उपोषण देखील सुरू आहे. मागील वर्षी देखील जेव्हा अशा प्रकारचे उपोषण करण्यात आले होते, त्यावेळी देखील सहकार आयुक्तांनी केवळ वेळकाढूपणा केला होता. गेल्या वर्षभरात बँकेच्या संचालकांवर म्हणावी तशी कोणतीही प्रभावी कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळे पुन्हा एकदा उपोषण सुरू करण्यात आले आहे. किमान यावेळेस तरी सरकारी यंत्रणेला कुंभकर्णी झोपेतून जाग यावी आणि त्यांनी बहुजनांच्या हितासाठी स्थापन करण्यात आलेल्या या बँकेला बहुजनांच्या हितासाठीच वाचवण्याचा प्रयत्न करावा, अशी अपेक्षा अनेक जण व्यक्त करीत आहेत. त्यामुळे किमान जनमताचा तरी आदर ठेवून आता सरकारी यंत्रणेने सक्रिय होण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेला लुटणाऱ्या दोषींवर कारवाई होत नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज आपली मोहीम बँकेचे ठेवीदार, भागधारक यांच्या हितासाठी अशीच सुरू ठेवणार, यात काही शंका नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City News Buldhana.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, breast surgery, hernia surgery, trauma व क्रिटिकल केअर, दुर्बिणीद्वारे अपेंडिक्स, पित्ताशयाची शस्त्रक्रिया, शरीरावरील विविध गाठींचं निदान आणि शस्त्रक्रिया, पोटाची आणि छोट्या आतडीची शस्त्रक्रिया, लहान मुलांची शस्त्रक्रिया, मूळव्याध, भगंदर आणि फिशर शस्त्रक्रिया, गर्भपिशवीची शस्त्रक्रिया, थायरॉइड ग्रंथीचे आजार आणि शस्त्रक्रिया. Doctor Abhilash Mali, MBBS MS general surgery. Doctor Abhilash Mali, MBBS MS general surgery. Doctor Ketaki Mali, BDS MS health care management. संपर्क 7888058250. 24 तास सेवा. आमचा पत्ता: विद्याविश्व हॉस्पिटल, मेहेत्रे हॉस्पिटलजवळ, वानखेडे लेआउट, बुलढाणा.